Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली ही कावेरी आता सुलक्षणाला सांगते की हे बघा मा, मला यश बरोबर लग्न करायचं होतं म्हणून मी हे सर्व केलं. असं आपली ही जी काही कावेरी आहे ती सुलक्षणाला जेव्हा सांगत असते तेव्हा अमृता मात्र खूप खुश होते. इकडे ही कावेरी खूप टेन्शनमध्ये येते, तिच्या डोळ्यामधून पाणी येत असतं. कावेरी बोलते की मी तुमची सून नसले तरी माझा हेतू जो आहे तो अजिबात वाईट नव्हता मा, असं पण ही कावेरी या सुलक्षणाला बोलत असते. मी ह्या घरामध्ये आले असेल तर फक्त चिकूसाठी आले, कुणाला फसवायचा माझा हेतूच नव्हता, असं कावेरी ही म्हणत असते. ह्या घरावर आलेलं प्रत्येक संकट जे आहे ते मी माझ्यावर घेतलंय, मी कधीच कुठल्याच संकटांना घाबरले नाही, असं जेव्हा कावेरी बोलत असते तेव्हा यामिनी लगेच बोलते की तुझी ही जी काही नाटकं आहे ना ती बंद कर, मी तुला चांगलीच ओळखून आहे, असं पण ही जी काही यामिनी आहे ती जेव्हा बोलत असते तेव्हा ही काकू खूप खुश होते, माधवी खूप खुश होते. त्यानंतर इकडे यामिनी बोलते की अगं तू लपवलंच का हे सर्व, तुला हे लपवायचं कारणच काय होतं? फक्त तुझं जे काही लक्ष होतं ते आमच्या प्रॉपर्टीवर होतं, तुला आमची प्रॉपर्टी बळकवायची होती, असं पण ही यामिनी जेव्हा बोलत असते तेव्हा विद्या वहिनींना खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर यामिनी बोलते की अगं तू बाबांचा तरी विचार करायला हवा होता, असं पण ही यामिनी बोलत असते. अगं बाबांनी तुझ्यावर अगदी मुलीसारखी माया केली आणि तू फक्त खोटं बोलून ह्या घरात घुसली, अगं तुझा चेहरा अजून त्यांना समजलेला नाहीये, असं पण यामिनीही बोलत असते. त्यावर कावेरी बोलते की बाबांना सर्व माहीत आहे, असं जेव्हा ही कावेरी बोलते तेव्हा ही सुलक्षणा कावेरीकडे बघत असते. त्यानंतर इकडे ही कावेरी बोलते की जेव्हा मा मी तुम्हाला हे सर्व सांगायला आले होते त्यावेळेस बाबांनी सर्व ऐकलं, मला वाटलं तुम्हीच होत्या परंतु ते बाबाच होते आणि मी बाबांना सर्व सत्य समोर आणण्यासाठी मी घेऊन येते, असं म्हणत कावेरी ही बाबांच्या रूम निघालेली असते. तेव्हा यामिनी बोलते की मा तू ह्या मुलीवर अजिबात विश्वास ठेवू नको, ती आतमध्ये जाऊन बाबांचे वेगळ्याच पद्धतीने कान भरेल आणि घेऊन येईल, तू विश्वास ठेवू नको ह्या मुलीवर, बाकी काही नाही, असं यामिनी ही सुलक्षणाला बोलत असते. यश आता या यामिनीकडे खूप रागाने बघत असतो. त्यानंतर यामिनी बोलते की चल चल मा आपण सर्व जण आतमध्ये मिळून जाऊयात आणि बघ काय होतं ते, असं यामिनी जेव्हा बोलत असते तेव्हा यशला खूप राग आलेला असतो. आता काकू लगेच बोलतात की हो यामिनी बोलते ते बरोबर बोलते, चला पटकन आपण रूममध्ये जाऊया, असं म्हणत सर्वजण इकडे या कावेरीच्याच पाठीमागे येतात. तेव्हा ही आपली कावेरी जेव्हा रूममध्ये येते तेव्हा मित्रांनो तिथे बाबा खाली पडलेल्या अवस्थेत सर्वांना दिसतात. आता जेव्हा बाबा असे खाली पडलेले असतात तेव्हा हा यश तर खूप मोठ्याने बाबा असं ओरडतो. इकडे ही आपली जी काही कावेरी आहे ती सुद्धा ओरडत असते, परंतु बाबा जमिनीवरती कोसळलेले असतात, त्यांना रक्ताची उलटी झालेली असते. तेव्हा सुलक्षणा मोठ्याने रडू लागते आणि बोलते की अहो तुम्हाला काय झालं असं सुलक्षणा ही मोठमोठ्याने रडत असते आणि म्हणत असते. कावेरीच्या हातात खूप मोठी काठी असते. तेव्हा सुलक्षणा बोलते की अगं कावेरी, तुझ्या हातात तर खूप मोठी काठी आहे, तू गळा दाबलास की मारलंस यांना, काय केलं असं ही सुलक्षणा आपल्या कावेरीला म्हणत असते. तेव्हा यश, उदय आणि संदीप सर्वजण बघत असतात. तेव्हा यश आपल्या भावांना मोठ्याने ओरडतो की चला उचलू लागा बाबांना मला. सर्वजण या बाबांना उचलून बेडवरती ठेवतात. इकडे संदीपला यश डॉक्टरांना कॉल करण्यासाठी सांगतो. ही आपली सुलक्षणा जी आहे ती या बाबांना अहो उठा काहीतरी बोला असं म्हणत असते. सर्वजण खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. यामिनी जी आहे ती या कावेरीसमोर जाते आणि बोलते की या बाईनेच आपल्या बाबांना मारलंय, मी तुम्हाला काय बोलले होते की चला पटकन जाऊयात आपण तिच्या पाठीमागे, हिनेच मारले बाबांना असं यामिनी बोलत असते. तेव्हा सुलक्षणा खूप चिडते. सुलक्षणा बोलते की का तू यांच्यावर एवढी रागावली आणि त्यांनाच तू मारलं असं पण इकडे ही सुलक्षणा बोलत असते. तेव्हा कावेरी रडतच बोलते की मी काहीच केलं नाही. तेवढ्यामध्ये यामिनी बोलते की तूच क्रिमिनल आहे कावेरी, बाकी काही बोलू नको, कबूल कर गुन्हा. स्वतःच्या बाबांचा जीव घेऊन तू आमच्या बाबांच्या जीवावर सुद्धा उठली. तेव्हा कावेरी बोलते की नाही, मी असं काहीच करणार नाही आहे. त्यानंतर इकडे कावेरी बोलते की नाही नाही, माझा बाबांमध्ये खूप जीव आहे, मी बाबांना अगदी वडिलांसमान मानते, मी त्यांना का मारेल असं पण इकडे ही आपली कावेरी सर्वांना खूप सांगत असते. परंतु यमुना काही बोलून तिला देतच नसते, ती तिची बडबड चालूच ठेवत असते. तेवढ्यामध्ये सुलक्षणा खूप रडत असते. यामिनी बोलते की अगं जो काही प्रकार घडलाय तो आमच्या समोरच आहे, तरी तू सर्व खोटं बोलतेस. अगं तू बाबांवर हल्ला केलाय, आम्ही जरी ते वेळेत आलो नसतो तर काय घडलं असतं असं पण यामिनी ही बडबडत असते. यश बोलतो की अगं यामिनी तू बावळट झाली की काय, अगं शेवटी बाबा जे आहे ते त्यांना त्यांच्या बाबांसारखेच आहे, ते का बाबांना मारतील, कावेरी बाबांना मारू शकत नाही असं यश सर्वांसमोर बोलत असतो. सुलक्षणा खूप रडत असते. आपली कावेरी या माला बोलते की मा तुम्ही प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी माझ्या वडिलांना जे गमावलंय त्याचं जे काही दुःख आहे ते मी भोगते आत्तासुद्धा, आणि मी बाबांना का मारेल, मी असा विचार डोक्यातसुद्धा कधी मनातसुद्धा आणू शकत नाही की बाबांना मारायचं असं पण ही कावेरी रडतच या सुलक्षणाला खूप सांगायचा प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो सर्वजण या आपल्या कावेरीकडे बघत असतात, परंतु इकडे ह्या सुलक्षणाला आता बाबांना नेमकं काय झालं असेल हा प्रश्न पडलेला असतो. कावेरी जी आहे कावेरी खूप रडू लागते. ती बोलते की प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी नाही काहीच केलं असं म्हणताच मित्रांनो ही सुलक्षणा लगेच एक सणकण या कावेरीच्या कानाखाली ठेवून देते.
तेव्हा बिचारी कावेरी गालाला हात लावून उभी असते. सुलक्षणा बोलते की अगं तू खोटारडी आहे एक नंबरची, तू स्वतःचं सत्य लपवण्यासाठी माझ्या नवऱ्याला मारलं असंही सुलक्षणा जेव्हा या कावेरीला बोलत असते तेव्हा विद्यावहिनी खूप रडायला लागलेली असते. इकडे ही काकू लगेच बोलते की अहो ह्या मुलीने फक्त तुमच्या विश्वासाचा फायदा उचलला, या घरामध्ये राहिली, खाल्ली, पिल्ली आणि सुखात लोळली आणि ह्या मालकावर तिने जीवघेणा हल्ला केलाय. वहिनी हे सिद्ध होतंय की ही मुलगीच गुन्हेगार आहे असं काकू मोठमोठ्याने बोलत असतात. सुलक्षणा मात्र खूप रडत असते आणि ही माधवी आणि ही आपली अमृता दोघेही इकडे कावेरीकडे बघत असतात. त्यांना खूप आनंद झालेला असतो. तेव्हा आता विद्यावहिनींना एकटीलाच फक्त कावेरीची खूप काळजी वाटू लागते. आता ही कावेरी बिचारी आपली कपाटाच्या समोर जाऊन उभी राहते. तेव्हा सुलक्षणा तिचा हात जोरात पकडते आणि बोलते की चल चल इथे थांबू नको असं म्हणत तिला जोरामध्ये बाहेर ही सुलक्षणा ढकलून देते, घराच्या बाहेर ढकलून देते. तेव्हा मात्र ही विद्यावहिनी खूप रडायला लागते, तिला खूप टेन्शन आलेलं असतं. आता सुलक्षणा तर खूप रडायला लागलेली असते. इकडे कावेरीलाही खूप वाईट वाटत असतं, कारण तिला घराच्या बाहेर या सुलक्षणाने हाकललेलं असतं. त्यानंतर मित्रांनो जेव्हा ही कावेरी बाहेर येते तेव्हा यश तिथे येतो. यश कावेरीला बोलतो की काय झालं कावेरी, तुम्ही का बाहेर आल्यात? आता कावेरी खूप रडायला लागते, तिला काही सुचत नसतं. कावेरी बोलते की मला काहीच कळत नाही आहे, मी बाबांना फक्त बोलवायला आले होते, खोलीत अंधार होता, मी धडपडले आणि तेवढ्यात तुम्ही तिथे आले आणि ती काठी जी आहे ती माझ्या हातात होती, बाकी माझी काही चूक नाही असंही कावेरी रडतच या आपल्या यशला सांगत असते. यश बोलतो की मला माहीत आहे तुम्ही हे काहीच करणार नाही आहे, माझा विश्वास आहे असं यश बोलत असतो. तेवढ्यामध्ये यमुना जी आहे ती बोलते की एखाद्याला काठीने हल्ला करायला 2 सेकंदसुद्धा लागत नाही आहे, आता जर माझ्या बाबांना काही झालं तर सोडणार नाही तुला असंही यमुना जी आहे ती कावेरीला बोलत असते. यश जवळ उभा असतो. तू बाहेर थांबली किंवा पळून गेली तरी तुला आम्ही सोडणार नाही असं यमुना बोलत असते. त्यानंतर इकडे यमुना ह्या कावेरीला एका रूममध्ये कोंडून घेते. तेव्हा यश बोलतो की अगं तुला पटतं का, तू कावेरीला रूममध्ये का बंद केलंय? तेव्हा यमुना बोलते की तुला स्वतःच्या बाबांची पर्वा आहे का? दुसऱ्या मुलीसाठी तू एवढा धडपडतोस, तुला लाज वाटायला पाहिजे. बाबांची काळजी नाही तुला तर त्या कावेरीची काळजी आहे तुला असं यमुनाही या यशला बोलते. नंतर इकडे डॉक्टर चेकअप करण्यासाठी तिथे आलेले असतात. तेव्हा यमुनाही रडतच बोलते की खूप मार लागलेला आहे की काय. तेवढ्यामध्ये डॉक्टर बोलतात की जोपर्यंत शुद्धीवर येणार नाही ते तोपर्यंत मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. आता एवढी गर्दी करायची इथे काहीच गरज नाही आहे, प्लीज तुम्ही एकच जण इथे थांबा असं डॉक्टर हे सर्वांना सांगतात. तेव्हा इकडे यमुनाही आपल्या आईला बोलते की आई चल तू बाहेर, दादा ते थांबतील. आता इकडे यश आणि हा आपला संदीप हे सर्वजण तिथे असतात.
त्यावर कावेरी जी आहे ती कावेरी आता आपल्या मनाशी बोलते की नेमकं हल्ला कुणी केला असेल यांच्यावर. तर दुसरीकडे ही माधवी आणि ही अमृता दोघी खूपच खुश होतात. इकडे ही अमृता जी आहे ती बोलते की हे सर्व जे केलंय ना ते मीच केलंय बरं का आई. अगं यश आणि कावेरी जेव्हा श्रीकांतला सर्व सांगत होते ना तेव्हा सर्व माझ्या कानावर पडलं होतं, तेव्हा मी सर्व हे ऐकलं होतं, म्हणूनच मी हे सर्व केलं असंही अमृता जी आहे ती आपल्या आईला माधवीला सांगत असते. इकडे ही अमृता बोलते की मी कावेरीच्या तोंडातून सर्व सत्य ऐकलं होतं, तेव्हाच मला इतकं काही टेन्शन आलं होतं आई तुला काय सांगू, म्हणून मी त्या फुलवाल्याला जवळ केलं आणि हे सर्व केलं असं पण ही अमृता आपल्या आईला बोलते. नंतर ही अमृता जी आहे ती या बाबांच्या रूममध्ये येते आणि बाबांना बोलते की बाबा तुमचं माझं काहीच वैर नाही आहे, परंतु तुम्ही माझ्या प्लॅनमध्ये आले आहेत हे मला नाही सहन होणार असं म्हणत ही अमृता स्वतःच खूप मोठी काठी घेते आणि या बाबांच्या डोक्यामध्ये पाठीमागून मारते आणि तेव्हा ते बाबा बेशुद्ध झालेले असतात असं अमृता ही सर्व या माधवीला सांगत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ही सुलक्षणा जी आहे ती देवी मातेसमोर जाऊन बसलेली असते आणि ती बोलते की मी कावेरीला ओळखण्यात खूप मोठी चूक केली, मी तिला घरात घ्यायला नकोच होतं असं पण ही सुलक्षणा देवी मातेसमोर बोलत असते आणि घरातील सर्व मेंबर्स तिथे असतात. डॉक्टर जेव्हा तिथे असतात तेव्हा सुलक्षणाला बोलावून घेतात. ते बोलतात की अहो त्यांच्या डोक्याला थोडासा मार लागलेला आहे, त्यामुळे जखम थोडीशी वरच आहे आणि काही काळजी करण्यासारखं कारण नाही असं पण डॉक्टर जेव्हा सुलक्षणाला सांगतात तेव्हा सुलक्षणा थोडीशी खुश होते. त्यानंतर इकडे ही यमुना जी आहे ती या आपल्या कावेरीला रूममधून घेऊन येते आणि बोलते की अगं ही मुलगीच क्रिमिनल आहे, हिला काय शिक्षा द्यायची आई तू सांग असंही यमुना सर्वांसमोर या आपल्या आईला जेव्हा बोलत असते तेव्हा विद्यावहिनी खूप रडत असतात आणि यशही खूप टेन्शनमध्ये येतो. आता सुलक्षणा जी आहे ती कावेरीकडे बघते, बिचारी कावेरी खाली बसलेली असते. त्यानंतर सुलक्षणा ही कावेरीचा हात धरते आणि तिला उठून उभी करते. तर सुलक्षणा ही या कावेरीला बोलते की आईच्या मायेने सजवलं होतं मी तुला, खूप विश्वास ठेवला होता मी तुझ्यावर, परंतु तुझ्यासारख्या मुलीने माझा फक्त विश्वासघात केला. प्रेम काय असतं, नातं काय असतं हे तू सर्व काही तोडून टाकलेलं आहे आणि काटेरी बाबळीलाच मी तुळस म्हणायला लागले आहे असंही सुलक्षणा जेव्हा बोलत असते तेव्हा सर्वजण ऐकत असतात. सुलक्षणा पुन्हा बोलते की चुकले मी असं सुलक्षणाही बोलत असते. जी मुलगी स्वतःच्या वडिलांचा खून करू शकते त्या मुलीला नात्यांची काय किंमत आहे हे कसं माझ्या मनाला समजलं नाही असं पण ही सुलक्षणा जेव्हा बोलते तेव्हा कावेरी खूप रडत असते.
त्यानंतर मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या सुलक्षणाने कावेरीबरोबर जो काही फोटो काढलेला असतो तो फोटो जो आहे तोही सुलक्षणा पेटवते आणि त्याची राख करते आणि ती राख जी आहे ती आपल्या हातामध्ये घेते आणि सर्वांसमोर त्या कावेरीच्या तोंडाला जोरजोरामध्ये चोळू लागते आणि बोलते की ही आहे माझ्या विश्वासाची राख, बघ कावेरी. असं पण सुलक्षणा जेव्हा हे सर्व करत असते तेव्हा यशला आणि विद्यावहिनींना खूप मोठा धक्का मात्र बसलेला असतो आणि ही माधवी आणि अमृता ज्या असतात त्यांना तर खूप आनंद झालेला असतो. कारण मित्रांनो, हे सर्व त्या अमृतानेच घडवलेलं असतं, कारण तिला फक्त यश आणि या कावेरीचं लग्न होऊन द्यायचं नसतं म्हणून तिने हे पाऊल उचललेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.